कधी रस्त्यावरून चालताना तुम्हाला वाटलंय का की हे भटके कुत्रे कुठून येतात? रात्री उशिरा घरी किंवा कुठे बाहेर जाताना त्यांची भीती वाटते. रात्री बेरात्री त्यांच्या विव्हळण्याचा येणारा आवाज आणि त्यामुळे होणारा संताप. दिल्ली, नोएडा, गुरुग्राम, गाझियाबाद सारख्या शहरांमध्ये हा प्रश्न आता गंभीर बनलाय. कुत्र्यांचे चावे आणि रेबीज सारख्या आजारामुळे लोकांच्या मनात भीती पसरली आहे. याच पार्श्वभूमीवर सुप्रीम कोर्टाने एक मोठा निर्णय घेतला आहे. दिल्ली आणि आसपासच्या शहरांमधील भटक्या कुत्र्यांना निवारागृहात ठेवण्याचे आदेश कोर्टाने दिले आहेत. यासाठी प्रशासनाला 8 आठवड्यांची मुदतही देण्यात आली आहे. पण हा निर्णय खरंच किती प्रभावी ठरणार आणि यामुळे सामान्य माणसाला खरंच दिलासा मिळणार का, की हा प्रश्न अजूनही कायम राहणार? चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. सुप्रीम कोर्टाच्या न्याय AB Pardiwala आणि R Mahadevan यांच्या पीठाने स्पष्ट शब्दात सांगितलं की लहान मुलांना कोणत्याही किमतीवर रेबीज होऊ नये. कोर्टाने प्रशासनाला सांगितलं की लोकांच्या मनातली भीती दूर व्हायला हवी. रस्त्यावरून चालताना कुत्र्याच्या हल्ल्याची धास्ती नको. यासाठी कोर्टाने काही ठोस पावलं उचलायचे आदेश दिले आहेत. प्रत्येक निवारागृहात 5000 कुत्र्यांना ठेवण्याची क्षमता असावी. तिथे नसबंदी, लसीकरण आणि CCTVच्या सुविधा असाव्यात. ज्या कुत्र्यांची नसबंदी झाली असेल त्यांना पुन्हा रस्त्यावर सोडता येणार नाही. कुत्र्यांचे चावे आणि रेबीजच्या घटनांची नोंद करण्यासाठी हेल्पलाईन सुरू करावी. कुत्र्यांना पकडण्यासाठी प्रशासनाला विशेष पथक तयार करण्याची परवानगी. जर कोणी व्यक्ती किंवा संस्था या कामात अडथळा आणत असेल तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल. कोर्टाचा हा आदेश दिल्लीपुरता मर्यादित नाही, तर नोएडा, गुरुग्राम आणि गाझियाबादलाही लागू होणार आहे. कोर्टाने हेही स्पष्ट केलं की ज्या कुत्र्यांची नसबंदी झाली असेल त्यांना पुन्हा रस्त्यावर सोडण्याची परवानगी नाही. सध्याच्या नियमानुसार नसबंदी झालेल्या कुत्र्यांना रस्त्यावर सोडलं जायचं, पण आता हा नियम बदलला आहे. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे. त्या म्हणाल्या, गेल्या काही वर्षांपासून दिल्लीत भटक्या कुत्र्यांचा प्रश्न गंभीर बनलाय. सुप्रीम कोर्टाच्या या आदेशामुळे सामान्य जनतेला दिलासा मिळेल. दिल्ली सरकारमधील मंत्री कपिल मिश्रा यांनीही सांगितलं की आम्ही निराधार प्राण्यांच्या कल्याणासाठी कटिबद्ध आहोत. हा निर्णय आमच्या मार्गातील अडथळे दूर करेल. ही समस्या सोडवताना दया, करुणा आणि मानवतेचा दृष्टिकोन ठेवून सुनियोजित उपाययोजना करणं गरजेचं आहे. प्राणी हक्क संघटना PETA इंडियाने सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाला तात्पुरता पर्याय ठरवला आहे. PETAचं म्हणणं आहे की कुत्र्यांना रस्त्यावरून बळजबरीने हटवणं हे बरोबर नाही आणि यामुळे कुत्र्यांची संख्या कमी होणार नाही किंवा रेबीजच्या घटनाही कमी होणार नाही. PETAने असंही म्हटलं की जर दिल्ली सरकारने आधीच नसबंदीचा कार्यक्रम प्रभावीपणे राबवला असता तर आज रस्त्यावर भटके कुत्रे अभावाने दिसले असते. प्राणी हक्क कार्यकर्त्या गौरी मोलेखी यांनी तर थेट या निर्णयाला आव्हान देण्याची घोषणा केली आहे.
त्या म्हणतात, सध्या देशात जी काही प्राण्यांसाठी निवारागृह आहेत ती सामाजिक संस्था चालवतात. सरकारकडे कुत्र्यांना कायम ठेवण्यासाठी जागा नाही, ना त्यांच्याकडे मनुष्यबळ आहे. सुप्रीम कोर्टाने शून्यातून निवारागृह उभी करण्याचे आदेश दिले आहेत, जे प्रत्यक्षात आणणं कठीण आहे. हा आदेश बर्थ कंट्रोल रुल्स 2023 विरोधी आहे आणि कुत्र्यांना अचानक हटवण्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. केंद्रीय मंत्री प्रो SP Singh Baghel यांनी 1 एप्रिल 2025 रोजी लोकसभेत सांगितलं की 2024 मध्ये देशात अंदाजे 37 लाख कुत्र्यांच्या चाव्यांच्या घटना नोंदवल्या गेल्या. 2023 मध्ये हा आकडा 30,52,000 होता. 2024 मध्ये रेबीजमुळे 54 जणांचा मृत्यू झाला, तर 2023 मध्ये 50हून अधिक जणांचा मृत्यू झाला. जागतिक आरोग्य संघटनेनुसार जगभरात रेबीजमुळे होणाऱ्या मृत्यूंपैकी 36% मृत्यू भारतात होतात. विशेषतः 15 वर्षाखालील मुलांमध्ये रेबीजचं प्रमाण 30 ते 60% आहे, कारण मुलं चाव्याची बाब पालकांना सांगत नाहीत, ज्यामुळे अनेक घटनांची नोंदच होत नाही. सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय एक पाऊल पुढे आहे, पण हा प्रश्न इतक्या सहज सुटणार का? PETA आणि इतर प्राणी हक्क कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की नसबंदी आणि लसीकरणाचा प्रभावी कार्यक्रम हाच खरा उपाय आहे. कुत्र्यांना पकडून निवारागृहात ठेवणं हा तात्पुरता उपाय ठरू शकतो, पण यामुळे कुत्र्यांचं भविष्य आणि लोकांचं संरक्षण या दोन्ही गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. दिल्ली सरकार आता काय पावलं उचलतं आणि हा प्रश्न खरंच सुटतो का, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, भटक्या कुत्र्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी निवारागृह हा खरंच योग्य उपाय आहे का, की नसबंदी आणि लसीकरणावर जास्त लक्ष द्यायला हवं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.